हॅलो, अन्नपूर्णा स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चिकन रस्सा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्याकरता कुकरमध्ये मी दोन पळी तेल घातले आहेत आणि काही खडे मसाले घालून घेत आहे. तमालपत्र, वेलची, लवंग आणि काळी मिरी. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर त्यात अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला एकत्रित मिक्स करून झाल्यावर त्यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा धनेजिरे पूड घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यात स अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालून घेणार आहोत. चिकन आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे ह्या मसाल्यामध्ये. त्याला हळद आणि आपले जे मसाले आहेत ते टाकलेले व्यवस्थित त्याला लागले गेले पाहिजे. हळद थोडी कमी पडली होती म्हणून मी परत अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. उकड काढतानाच मीठ घातलं तर चिकन किंवा मटन जे काही असेल त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता कसं साईडने पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर आपण ह्यात दीड ग्लास गरम पाणी घाल घालायचं आहे आणि त्याला छान उकळी आल्यानंतर आपण त्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये चिकन युज्वली शिजतं. आता वाटणाची तयारी करून घेऊया. त्याकरता मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं, थोडं आलं लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक काढलेलं आहे. तोपर्यंत आपल्या इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघू शकता आपला आळणी रस्सा तयार आहे. थोडं सूप मी काढून घेत आहे पिण्याकरता. आता दुसऱ्या कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे वाटण काढलं होतं ते ह्यात घालून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ऑटोमॅटिक तेल त्याला बाहेर सुटतं सगळं. आता ह्यात दोन चमचे मी कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण चिकन शिजवताना मीठ टाकलं होतं त्यामुळे रस्स्यामध्ये आपण बेताने मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही आहे.
वाटण छान आपलं फ्राय झाल्यानंतर आपण जी उकड घेतली होती चिकनची ती ह्याच्यात घालून घ्यायची आहे. वरून पाणी घालायची गरज पडत नाही. जास्त थिक वाटत असेल तर अर्धा पेला गरम पाणी घालायचं आहे. ह्याला एक सात ते आठ मिनटं छान उकळून द्यायचं आहे. त्यावर बारीक कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला चिकन रस्सा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.